तर मंडळी, हे आहे आमचं गावचं घर आणि वारा बघा किती सुटला आहे. आहा. हो, आणि ही आहे प्रणिती. चल ये, किती उंच झाले बघा. तर आम्ही आता आलोय आमच्या गावी, जरा बघतो घराचं कसं झालंय घरामध्ये. हे बघा.
लाईटी पेटतात का बघ पहिला,
हा ना, एखादं तरी नागोबा असेलच घरामध्ये, सांभाळू ना.
तेच सांगते ना.
चप्पल घालूनच चल, आतमध्ये माती आहे पूर्ण भरलेलं आहे. चल सांभाळून, तर मला पुढे जाऊ दे नाही तर.
लाईट लाव बरं जरा, लाईट कुठली लाग तिकडची लागते ते बाबांजवळची, इकडची काहीच नाही लागत. नाही, हा लागली आहे.
हा एक आहे, एक चालू आहे. नाही नाही, एक लाईट चालू झाली. तर हे घर आहे, ज्यांना माहिती नसेल, जे नवीन असतील तर हे आहे आमचं गावचं घर.
हे बघा कसं राहणार आहे घरात, कसं झालंय बघा.
पूर्ण बघा सगळे भिंत ओल्या झाल्या आहेत. हे बघा सगळं ओलं झालंय, पूर्ण पाणी येते. हे बघा, हे बघा.
हे बघ खाली बघ, खाली दाखव.
तुम्ही म्हणतात गावात जाऊन राहा, तर असं झालं. आता फक्त एकच पर्याय आहे की तोडून नवीन घर बांधणं, दुसरा पर्यायच नाही आहे, कारण हे सगळं घर खराब झालेलं आहे.
बिछाणे पण भिजल्यात सगळे.
हो ना. काय प्रणिती, आणि किती उंच झाली बघा. हे बघा किती. आजी इथे उभी राहा, आईजवळ उभी राहा. ही बघा पोचलीच ती.
पहिला आम्ही इथे असायचो ना, अख्खा दिवस इथेच ती. आता
आणि पाऊस चालू झालाय आणि गावचा पाऊस बघण्यात मजा वेगळीच आहे.
हो
हे बघा, आहा, हो हो, अख्ख्या गावातील सगळी घरं बंद आहेत.
सगळी घरं बंद आहेत ना, विशेष म्हणजे.
हे प्रोत्साहनचं घर बंद आहे, प्रणितीचं घर चालू आहे, इथे पण कोण नाही आहे, भावा नानादादाच्या घरी पण कोण नाही आहे, काकी आहेत. आणि पाऊस चालू झालाय, पावसाळ्याची मजा.
अ भक्ती, हा काय ग, बरं नाही?
हम्म, आईचं चालू झालं. ए भक्ती,
हा ह्या ही कोण माहिती आहे का? बांदरच्या माझ्या भावाची भावाची सून आहे ना, तिची आई, माझी जाव भक विहीनबाई.
विहीनबाई <laughs>
हा कोणाला? प्रथाला, कल्याणीला.
फोटो आहे तिथे,
खराब झाले ते.
ओवीचे फोटो आहे ते बघा, सगळे फोटो पण खराब झाले. ओवीच आहे, कुठून तरी पाणी पडते. हे बघ, हे काय, हे काय,
कुठे? अरे बापरे, हे हा ग, हे बघ सगळं वाट लागलाय.
हे बघा पूर्ण लिकेज झालंय.
बाईचा फोटो बघू.
ठेवणार तरी कुठे ग?
अर्धे फोटो लावल्यात पालघरला. ये. आणि हा खालचा भाग.
ये प्रणिती, लाईट लावायला बघ.
हा चपलं ओली आहेत ते ये ना, काय नाही होती.
लोली.
रोहन इकडे दाखव बटन.
माझी पण चपलं ओली आहेत ते.
लाईट लागते का बघते एखाद तरी. नाही, एक लागली.
एकच लागतात सगळीकडे. एक लागली. चल,
हे बघा
हे माझे टीव्ही सगळे. हे बघ, ओवन टीव्ही.
ओवन, चूल बघ
हम्म चुलीवर किती बनवले आपण लॉकडाऊन मध्ये, काय काय आहे ना.
काय काय बनवलं. हो,
हे बघा, हे असं सगळं असं घर आहे, कधी पण पडेल सांगता येत नाही. हे सगळं ओलं झालंय घर. काय प्रणिती, हा ना, सांभाळू नाही.
हा.
आणि हे बघा किचन आमचं,
हे किचन आहे. ती खोली दाखव. <laughs>
पूर्ण लाद्या पण बघा खराब झाल्यात,
ही लाईट नाही लागत इथे.
अख्खं लिकेज आहे सगळीकडून. इथून कुठून पाणी पडायला आता
पाय पाणी गळते.
हे बघ, इथे पाणी गळायला लागले बघ केवढं.
कुठे.
हे काय कशा लाईटी लागते रे, सगळं पाणी गळते ना.
हा. आणि मंडळी आठवणी अशा आहेत की मी लोन घेतलं होतं कंपनीतून आणि तेव्हा पूर्ण मातीने शेणाने सारवलेलं घर होतं आणि मी लोन घेतलं होतं आणि सगळं केलं होतं, म्हणजे टाईल्स लावल्या होत्या, मला सगळं काम करून घेतलं होतं. टॉयलेट बाथरूम पण नव्हतं घरामध्ये, बाहेर जावं लागायचं त्यावेळेला. आठवतं नाही?
हो
टॉयलेट बाथरूम केलं होतं घरामध्ये, सगळं खराब झालं. आता पुन्हा सगळं नव्याने बनवावं लागणार आहे. स्टार्ट परत स्टार्ट करावे लागेल.
बघू कप. हो,
ते बाहेर
नीळ आलाय ना म्हणून घबरा वाटतो.
हा मागचा भाग, पाऊस पडतोय मस्त.
पाण्याची टाकी बघ.
हम्म.
पहिला इथे मी सगळं पाणी भरून कपडे धुवायची इथेच.
हा ना,
आणि आंबे बघ.
आंबे मस्त वाढले ना.
हो सगळेच. ती बघ, ती पण टाकी पाण्याची तशीच राहिलाय.
पडायला झाले.
हम्म. सॉरी, नाही भिजू नको.
भिजू नको, ताप आलेला ना तुला.
आंबे बघा किती मस्त वाढले.
सगळ्यात मोठा तो पुढल्या वर्षी येतील ते.
हा ना,
हो, रान झालंय.
आहे तर इकडे लप्पा खेळायचे.
तू आणि प्र ओवी ना
हो,
नाही, लपायला यायचे ना मी पहिले.
लपायला. हा,
लपायला यायचे. हा,
सगळे.
आज तुला सुट्टी आहे ना?
हा, सॅटर्डे.
मस्त.
आता पाणी जमा झालं ना का हे पाणी इथे असं यायचं. पहिलं आमचं हे घर ना खाली होतं, मग सगळं आतमध्ये यायचं, म्हणून मी ते तोडलं होतं त्यावेळेला आणि टाईल्स लावल्या होता.
भिजायचं, ओलं व्हायचं सगळं.
ही हाईट एक एक दीड फुटनी वाढवली होती माहितीये. आणि हे पण सगळं वरती केलं.
पहिलं
हे पूर्ण लेवल होतं रस्त्याची, पूर्ण वरती पाणी यायचं घरामध्ये आणि अख्खा घर चिखल होऊन जायचं पावसाळ्यामध्ये, कारण शेणाने सारवलेलं होतं ना पूर्ण हॉल.
चालेल. हे बघ मोरी, तुमची आठवण.
आणि हे
आता मला वाटतं मोरी बांधायची वाटतं ती.
हे ना
हा ते बघ आणून ठेवलाय पाईप.
हो काम चालू करणार असते.
काम चालू करणार आहे. तुमच्या जुन्या आठवणी, गप्पा गोष्टी,
गप्पा गोष्टी व्हायच्या मोरीवर बसून.
भावेश आणि तू.
हा फ्रीज ना दीड हजार रुपये ई एम I वर घेतला होता मी. कधी माहितीये का प्रणिती? हा फ्रीज टू थाउजंड थ्रीला घेतला होता, दोन हजार तीन साली. कॉलेज करून मी तेव्हा पार्ट टाइम जॉब करायचो ना, तेव्हा घेतला होता. तरी अशा आठवणी आहेत. हा फ्रीज होता तेव्हा घेतला होता साडेसात हजाराला, मला अजून आठवते, साडेसात हजार, हो, दीड हजार रुपये महिना.
हप्त्यावर हप्त्यावर न ताप आला तर
आणि बघा हाच तो ओटा, इथे बसून मच्छी साफ करायची, आळू साफ करायची, काय काय भाजीपाला कट करायचो.
आळू आणि आजोबा,
हे आमचे आजोबा. आणि इथेच भाजीवाले वगैरे यायची लॉकडाऊन मध्ये, किती मजा यायची.
खूप मजा यायची.
तर सगळे कामधंद्याला लागले. आणि हा पाऊस बघायला किती मजा येतो गावचा. येतील ते दिवस परत लवकरच. काय प्रणिती, परत आम्ही पडघ्याला येऊ.
परत येऊ पडघ्याला. हो
आता पर्याय नाही मिळत, पूर्ण घर खराब झालं, आता तोडून बांधल्याशिवाय पर्यायच नाही मिळत. बांधवावंच लागणार नवीन घराही, है ना?
सगळं मग कसं रिपेअर होईल रे ते?
नाही रिपेअर नाही होऊ शकत.
रिपेअर होऊच शकत नाही. सगळं हे झालंय ना, सगळं सगळं सगळंच हे झालंय.
आईचा ना दोन गोष्टीतच जीव आहे पडघ्याला, माहिती तुम्हाला कुठला? एक तर हे घर आणि दुसरं ते चिंचेचं झाड शेतावरचं.
बस तेवढंच माझं आहे, तेवढंच माझं आहे बस.
<laughs> दोन गोष्ट बस.
माझं घर व्यवस्थित झालं पाहिजे.
होईल होईल, पुढच्या वर्षी तुझं नवीन घर होणार म्हणजे होणार. आपण बांधूया पुढच्या वर्षी नवीन घर. हे बघा,
आपल्याला काय जास्त काय ढवढवाट नको पाहिजे, साधं सिंपल पण पाहिजे.
होईल होईल, पुढच्या वर्षी होईल.
ह्यातल्या काय बिछाणे न्यायचे आहेत का?
नको नको आहे पालघरला.
ते खोलीत होते, अख्खं ओलं झालंय ना म्हणून ते इथे आणून ठेवल्यात.
हा ना,
हम्म बाईचे फोटो फोटो घ्यायचेत का? राहू दे सध्या.
राहू दे सध्या, राहू दे, तिकडे पाणी नाही करत.
तेच
फ्रीज पण राहू दे, खराब झालाय फ्रीज.
तेच पण राहू दे.
चला आपण निघूया.
चल चल काय
चल. तर मंडळी आम्ही आलेलो गावातून आमच्या घरी आणि कसं वाटलं आमचं घर आता बघून? मला तर खूप दुःख झालं, तुम्हाला पण झालं असेल का प्रतीक?
येस.
तुला कसं वाटतं पडघ्याला जातो तेव्हा आता?
आता एकदम ती फिलिंग येत नाही पहिल्यासारखी गावात जायची.
कारण घर पूर्ण खराब झालंय, आता तोडून बांधल्याशिवाय पर्यायच नाही.
टोटल डॅमेज आहे का, टोटल डॅमेज झालंय.
आपलं बालपण गेलं ना.
बालपण काय, सगळं लॉकडाऊन सगळं गेलं त्यामध्ये, सगळं गेलं.
मस्त बंगला बांधा, आम्ही राहायला जाऊ तिकडे, पार्टी करायला जाऊ तिकडे.
बंगला बांधू, पार्टी करायला बंगला पाहिजे. याला पार्टी पाहिजे म्हणून बंगला पाहिजे. वा, सही जा रहे हो यादव साहब.
मस्त टॅरेसवर बसून भुजिंग करूया
बरोबर बोलतो तो, बरोबर बोलतो.
बरोबर ना?
दादा.
हो
गाव गावाकडे
हा,
टॅरेस करू, टॅरेस, त्याच्यावरती भुजिंग करू टॅरेसवर.
पार्टी मस्त.
हा,
प्रतीकची भुजिंग पार्टी राहिली, आता श्रावण झाल्यावरच करूया.
गावाकडची पार्टी सगळ्यांना आवडतं ना.
हो ना, लॉकडाऊन मध्ये तर सगळ्यांनी खूप एन्जॉय केले ब्लॉग. कल्याणीचं पण लग्नानंतर पडघ्यातच गेले ना.
हो.
किती वर्ष? दोन
चार चार दोन
नाही नाही नाही, दोन आहे, दोन.
चार कशी असतील?
दोनच वर्ष.
तुझ्या लग्नाला चार वर्ष झाले असतील ना?
पाचवा.
पाच वर्ष झाली. पाच
मी सहन केलं.
हा, दोन वर्ष.
काय कोणाला पाच वर्ष तुला सहन केलं का तू द्यायला गेलं?
हा हा.
कोणाला केलं प्रथा?
काय माहिती असेल सगळ्यांना कोणी कोणाला सांग केलं.
कमेंट करून सांगा कोणी कोणाला सहन केलंय. प्रतीकने सहन केलंय का कल्याणीने प्रतीकला सहन केलंय? बघू कोणाच्या कमेंट जास्त येतात.
नक्कीच मजा येते.
आणि आणि तो एक व्हिडिओ होता ना आपला, अं, चिंचवरून काहीतरी होता बघ, प्रतीक भडकला काहीतरी, त्याच्यावर तर अजूनपर्यंत कमेंट चालू आहे.
हा हा. भांडले होते तुम्ही माझ्याशी.
भांडले होता काहीतरी. हा,
कोथिंबीर का चिंचवरनं काहीतरी असं.
चिंच चांगली का कोकम चांगला?
कोथिंबीर टाकलेलं काहीतरी झालेलं असं.
नक्की.
आहे.
हा वाटव.
आई, तुला कसं वाटलं का घर बघून आज?
मला तर वाईट वाटतं, माझ्या लगेच डोळ्यातच पाणी येते, त्यासाठी मी जायला बघत नाही, पण काम असलं तर जावं पण लागते ना. पण फार विचित्र झालंय घर आणि अख्खं घर गळते.
आणि आज पाऊस बघा, सकाळपासून पाऊस काही थांबत नाहीये. जोरदार पाऊस चालू आहे नवलेश.
सकाळपासून चालू आहे.
हा, तू काय करते?
हे बघ, आ ते काढून उघडून पाहिजे, याच्यावर
पाहिजे.
उघड नवलेश, उघड जरा, उघड.
बसायचं.
काय करणार उघडून?
अरे खूप हट्टी आहे, पाय जे पाहिजे ते पाहिजे तिला.
हट्टी आहे जास्तच. तिला उचल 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 तिला.
सरक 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 सरक, लागेल तुला.
हा,
चढ.
आता
थांब थांब प्रथा, थांब थांब.
थांब ना जरा बाबू.
सरक, लागेल तुझ्या ते.
लय हट्टी आहे ती.
हट हट हट, लागेल पायाला.
आई पाहिलं लगेच.
पायाला लागेल.
बस एवढाच.
बस, झोपून जा, झोपून जा.
तिथे पायरी आहे तिची, ती चढायची.
पायरी आहे चढायची, चढेल बघ.
पायरी आहे का?
वा वा वा.
चढ आता बाबा.
आता आता तक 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 तक
चढायचं उतरायचं.
टका टका.
छान वाटते.
आज सकाळचा व्हिडिओ कोणी बघितला? बघितला का तू?
नाही बघायचं.
बघितला का तू आई?
हो, बघितलं.
काय विचारतो
प्रथाचं प्रथाचं टकी कसं वाटलं तुम्हाला?
टक टक प्रसारात जास्त
टका टकी.
अरे कहना क्या चाहते हो टकी.
असलो काकी.
मोबाइल फेंकना चाहते हो क्या तुम? हम नहीं देंगे तुमको.
आणि आमच्या फॅमिलीला ना फक्त कारण पाहिजे पार्टीसाठी.
हो.
हा, एक कमेंट होती आज सकाळची की तुम्ही तर श्रावणात नॉनव्हेज खाणार आहेत, मग गटारी पार्टी कशी?
हाँ, गटारे कसा?
आम्हाला फक्त कारण पाहिजे पार्टीसाठी. काय प्रतीक?
टक टक टक.
टक टक टक.
या ये ये बाबा पुढे बसे, ये मांडे बाबाजी बसे, ये ये लवकर.
टका टका.
आता तेच करणार, बसणार नाही ती, चढणार उतरणार, चढणार उतरणार.
ही एक मिनिट पण एका जागी राहू शकत नाही.
आणि एका व्यक्तीकडे राहू शकत नाही.
हे बघ.
आणि मला सगळ्यात मोठं टेन्शन आहे दुबईचं, की
हो.
कसं राहणार?
दुबईला ही कसा करणार, कारण ही ऍक्टिव्हिटी करेल, त्यात हिला घेऊन जाता येणार नाही, मग मलाच घेऊन बसावं लागणार आणि एक मिनिट पण बसणार नाही माझ्याकडे.
हो.
टक टक
ठीक आहे, आता एक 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 मिनिट बसली बघ.
टक टक सांगेल.
दे टाळी. बाई
दीदी झोपली आहे.
बाबू दीदी लाख मार, दीदी बोल, दीदी
बाबा इकडे हे बघ.
दीदीला आवाज दे, दीदीला. दीदी
दीदी.
प्रथा हे बघ, प्रथा हे बघ.
डोळ्यात गेला
हे शाबाश.
काय गेलं डोळ्यात? ए इथे काय चावलं ग?
मच्छर.
मच्छर.
थांब ना. तो बाबा कसं करतो?
डोळ्यात बोट गेला.
हे शाबाश, हे शाबाश. दे टाळी, दे टाळी, टाळी टाळी.
दात घास, दात घास प्रथा, दात घास,
अरे बाबा.
आ शाबाश.
प्रथा ब्रश कर, ब्रश कर, दात
इथे काय आलं?
दात घास, दात घास.
घास.
प्रथा दात कशी घासते?
हे लागेल.
टका टका
टका टका.
टक्की टक्की.
घासते.
बाबू जीप काढ.
ए जीभ काढायला नाही शिकवायचं नाही.
ना नो
No no, bad bad.
इकडे इकडे बाबाकडे, बाबाकडे, बाबाकडे.
नो नो. दात घासून दाखव. हा घास दात,
हा बाबू दात घास.
आधी कसं कसं
अशी अशी अशी, हा अशी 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 घास. दात घास.
ए बा असं
हा हा दात घास. ई ई दात घास, दात घास.
घास ना.
ई ई असं असं दात.
ती
मूड नाही, मूड नाही.
तिचा मूड असल्यावर करते ती.
राहूच शकत नाही, एका जागी राहूच शकत नाही ती.
हे बघ ना कसं ते. हा
हा
प्रसाद दीदी लाख मार, बोल दीदी.
दीदी, दीदी आली.
बाबा बोल, बाबा.
मम्मा,
मम्मा.
मम्मा बोले, बोल मम्मा, बोल मम्मा. का, काका बोल, काका काका.
मामा. नाही नाही
मग बाबा बोल, बाबा.
नाही नाही.
पप्पा
म- पप्पा बोल, पप्पा.
पप्पा.
प्रथा मस्ती करायची, मस्ती करायची.
आमचा मूड नाही आज.
ए कल्याणी गेली आहे का?
<laughs>
आजी कुठे गेली आजी?
आजी गेली भूस.
आहे
ना प्रतीक, प्रतीक, प्रतीक कुठे आहे?
बाबा कुठे आहे? आहे का माहिती आहे बा?
मग अरे सगळं मामा, मामा,
हे
मामा कुठे आहे? नवलेश, नवलेश मामा कुठे आहे?
मामा कुठे आहे? हा काय ना बाबा, बाबा, बाबा यो काय?
सगळं माहिती आहे आहे.
<laughs>
प्रतीक माहिती आहे तिला? प्रतीक, ए प्रतीक, बापरे.
हो मग प्रतीक पण सांगितलं का त्याला? बघते ती सांगितलं का तिला?
ही तर कल्याणी तिला तोंडपाठ आहे.
हो डान्स करून दाखव, कशी डान्स करते. डान्स कर,
बहुत मार खाएगी.
डान्स कर, डान्स डान्स करते मी. टक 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 टक.
बाबू नाचून दाखव, बाबू नाचून दाखव.
ओवी जितकी शांत आहे ना, त्याच्या विरुद्धही आहे.
हो. एक तरी वस्तू ठेवील का ओवीची नीट शाळेची? जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत.
तू कर, तू कर.
ए बाबू, तोंड कशी करते? कशी बाबू तोंड कशी करते? हा, इकडे बाबांना दाखव ना, बाबांना, बाबांना दाखव.
वाव.
प्रथा, इकडे बघ.
ते नाही, ते नाही, जीभ नाही, जीभ नाही.
ए ए वाईट नाही शिकवायचं.
प्रथा, तुझे केस कुठे? केस, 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 आ केस.
हे काय?
प्रथा, हात कुठे?
हात, हात, हात.
हात. हा ये. त्या प्रथा, डोळे कुठे?
हे आहे.
डोळे, डोळे, डोळे.
बोट बीट घालील डोळ्यात.
प्रथा, डोळे कुठे गेले? दात, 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 दात दाखव, दात दाखव, दात दाखव, दात.
दात घास प्रथा, दात घास. प्रथा, दात घास.
बोर्ड असेल तो.
दात घास बोल.
अरे पण मी काय सांगतोय, कालची पार्टी तर झाली बरोबर, पण आता काय पाऊस पडतोय बाहेर, मस्त काहीतरी प्रति गरम जरा घेऊन यायचं येताना.
भजी भजी.
काय माणूस आहे तू, भजी आणायची गरम, वडे आणायचे, आणले काय काहीतरी गरम?
भजी भजी गरम.
आज आणायला पाहिजे होतं प्रतीक, आपण सांगायला पाहिजे होतं, लक्षात पण नाही राहिलं.
आता पण गेले.
आता पण गेला होता त्याला.
तर ये या माझ्या बाईक पण लागलं ये.
आज पता डाळ भात जेवायचं. हा हा हा.
बाबांचा फोन आला बघ.
बोल, गाणं बोल. या या.
हे तिचं आवडतं गाणं कुठलं प्रतीक? ते आगरी गाणं.
अग अग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग.
मला वाटलं अगं अगं म्हशी
<laughs> अगं अगं बन्सी बन्सी.
म्हशी म्हशी कुठे, अगं अगं म्हशी म्हशी.
ए,
नो.
बाबू, बाबू, तोंड कर, तोंड कर. हम्म, हम्म, असं, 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 कसं?
हे बघ, नाही सो हे दाबली का तिला आवडत नाही.
सोडा तिला खाली.
अगं ए मंदा, हे काय
उचलत नाही तरी घेऊन फिरते.
अख्खं घर तिला कमी पडते ना. आज काय केलं जेवायला?
आज
आज खाने में क्या है? हे काय?
मुगाची डाळ आहे, मुगाची डाळ, पिवळी डाळ ही बघा.
वा प्रतीक, झाड झाड आला यार, एक नंबर.
त्यात शेकटाची शेंग आणि बटाटा टाकले आणि कोळंब्या राहिलेल्या कालच्या शिल्लक त्या फ्राय केल्यात.
आणि
इकडे एक थोडं, इकडे एक थोडं काढून टाकले.
हे बघ,
घे ना, उचल ना, थंड आहे ते, उचल
थंड आहे, उचल.
खा. वा वा.
आणि भात आपला, हा तेवढंच.
आणि भात आपला. तर मंडळी अशा प्रकारे आजचा दिवस, आजचा व्लॉग संपलेला आहे. पाऊस मुसळधार पडतोय बाहेर, थांबायचं नाव घेत नाहीये. आणि आपल्या फ्लाय विथ रंजिताच्या पुढच्या टूर सगळ्या फुल झाल्या आहेत ऑलमोस्ट. आता फक्त थायलंडची एक टूर आहे तेरा ऑक्टोबरला आणि चौदा नोव्हेंबरची आहे दुबई टूर, त्यात पण काही सीट शिल्लक आहेत. सात नोव्हेंबरची फुल झाली आहे, सिंगापूर मलेशिया फुल झाली आहे, बाली फुल झाली आहे. तर तुम्हाला जर दुबई किंवा थायलंड तुम्ही प्लॅन करत असाल, चौदा नोव्हेंबर दुबई, सात तेरा ऑक्टोबर थायलंड. तर कॉल करा nine one seven zero seven zero three nine seven झिरोवर आणि माहिती घ्या. खूप छान टूर आहे दुबईची. आपण एमिरेट्स एअरलाईननी जाणार आहोत किंवा एतिहाद एअरवेज, दोघांपैकी एक एअरलाईन असेल आपली. ऑल इन्क्लुसिव्ह टूर आहे दुबई विथ अबुधाबीची. तर सगळ्या माहिती तुम्हाला मिळेल जो नंबर दिला आहे त्याच्यावर. तर फोन करायला विसरू नका. उद्या जमल्यास भेटूया सकाळी नऊ वाजता. श्रावण सुरू होतोय, सर्वांना श्रावणाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. Till then bye bye. आणि मग कोणीतरी म्हटलं होतं की ओवी नाराज काय, तब्येत बरी नाही का, तर हा ओवी थोडीशी तब्येत डाऊन आहे तिची, त्याच्यामुळे तशी वाटते तुम्हाला, तर आहे आता ठीक. तर भेटू उद्या सकाळी नऊ वाजता. Bye bye.